नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचे महसूल प्रशासन हा टॉपिक आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. या व्हिडिओमध्ये घेतलेले प्रश्न पोलीस भरती व तलाठी भरती या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. हा संपूर्ण व्हिडिओ सह्याद्री ठोकळा या पुस्तकांवरील प्रश्नांवर अवलंबून आहे. हा या व्हिडिओचा पार्ट टू आहे. पार्ट वन तुम्हाला यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच माझ्याच यूट्यूब चॅनलमध्ये भेटून जाईल, त्यावर तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, नैसर्गिक संकटे आले की सरकारच्या कोणत्या विभागाची लोकांना मदत होते? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आपत्कालीन व्यवस्थापन विभाग. नैसर्गिक संकटे आले की सरकारच्या आपत्कालीन व्यवस्थापन विभाग या विभागाची लोकांना मदत होते. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रात नवे जमीन महसूल वर्ष कधी सुरू होते? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, एक ऑगस्ट. महाराष्ट्रात नवे जमीन महसूल वर्ष एक ऑगस्ट या दिवशी सुरू होते. प्रश्न क्रमांक तीन, डॅश डॅश या अधिकाऱ्याद्वारे जमिनीची आणेवारी ठरवली जाते. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तहसीलदार. तहसीलदार या अधिकाऱ्याद्वारे जमिनीची आणेवारी ठरवली जाते. प्रश्न क्रमांक चार, डॅश डॅश या कायद्यानुसार पोलीस पाटलाची नियुक्ती केली जाते. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट नुसार पोलीस पाटलाची नियुक्ती केली जाते. प्रश्न क्रमांक पाच, ग्राम पातळीवर कायदा व सुव्यवस्था राबवण्याकामी पोलीस पाटलास कोण मदत करतो? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कोतवाल. ग्राम पातळीवर कायदा व सुव्यवस्था राबवण्याकामी कोतवाल पोलीस पाटलास मदत करतो. प्रश्न क्रमांक सहा, गावांच्या पिकांची स्थिती व शेती संबंधी अहवाल कोण तयार करतो? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, तलाठी. गावांच्या पिकांची स्थिती व शेती संबंधी अहवाल तलाठी हा अधिकारी तयार करतो. प्रश्न क्रमांक सात, महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दफ्तर कोण सांभाळतो? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, तलाठी. महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दफ्तर तलाठी सांभाळतो.
प्रश्न क्रमांक आठ, जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने डॅश डॅश हा जिल्हा दंडाधिकारी असतो. आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जिल्हाधिकारी. जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राबवण्याच्या दृष्टीने जिल्हाधिकारी हा जिल्हा दंडाधिकारी असतो. प्रश्न क्रमांक नऊ, तालुक्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने डॅश डॅश हा तालुका दंडाधिकारी असतो. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तहसीलदार. तालुक्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने तहसीलदार हा तालुका दंडाधिकारी असतो. प्रश्न क्रमांक दहा, तालुक्यातील पिकांची आणेवारी डॅश डॅश हा अधिकारी ठरवतो. दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तहसीलदार. तालुक्यातील पिकांची आणेवारी तहसीलदार हा अधिकारी ठरवतो. तुमच्यासाठी एक खास प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, रोजगार हमी योजनेचा जिल्हा स्तरावरील प्रमुख कोण असतो? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन ए जिल्हाधिकारी, ऑप्शन बी तहसीलदार, ऑप्शन सी पोलीस, ऑप्शन डी तलाठी. ज्यांना पण या प्रश्नाचं उत्तर येत असेल किंवा नाही जरी येत असेल तर तुम्ही याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.